नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्यासाठी असा एक खास उपाय बघणार आहोत की या उपायामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, बाहेरील बांधा, जी काही अडचण आहे तुमची, जी कोणती समस्या आहे ती दूर होणार आहे. उपाय खूप खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आता उद्या आहे गुढीपाडवा. आपल्याला हा सण वर्षातून एकदा साजरा करता येतो आणि आपण या दिवशी केलेले काही दान आपल्याला कितीतरी पटीने आपल्याला त्याचे फळ मिळत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही गाईला एक घास चारायचा आहे. तो घास कशाचा आहे आणि हा घास चारल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होतात हे आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्हाला पितृदोष असेल, यातून जर तुमची सुटका तुम्हाला मिळवायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, आपण मेहनत घेतो, एखाद्या कामासाठी आपण खूप धडपड करत असतो, तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाही. जर आपल्याला यश मिळवायचं असेल, आपला पितृदोष नष्ट करायचा असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, आता पितृदोषाची लक्षणे काय आहेत, तर हाती घेतलेल्या कामात आपल्याला कधीच यश मिळत नाही, सतत अपयश मिळत राहतं. आणि माणसाला अपयश जर मिळत राहिलं तर माणूस पूर्णपणे खचून जातो. त्याला नवीन काम हाती घ्यायला सुद्धा भीती वाटते, कारण प्रत्येक कामाचं अपयशच मिळत राहिलं तर तो माणूस पुढच्या कामाला लागत नाही. आणि पितृदोष जर असेल तर तुम्हाला पैशाच्या सुद्धा कितीतरी अडचणी येत राहतात. म्हणजे बघा, आपल्याला जो काही महिन्याचा पगार मिळत राहतो तो आपल्याला महिनाभर पुरत नाही. सतत छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागत असतं. त्याचबरोबर छोटे मोठे अपघात होत राहतात, ही सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत. त्यामुळे तुम्ही उद्या काय करायचं आहे, उद्या गुढीपाडव्याला आपण नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवत असतो, तर त्या पुरणपोळीतील पहिली पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. असे केल्याने तुमचे पितृदोष, वास्तुदोष, त्याचबरोबर जी काही बाहेरली बांधा आहे ती नष्ट होणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. जर काही कारणास्तव तुम्ही जर उद्या सणासाठी पुरणपोळी जर नाही बनवली तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटी चपाती बनवायची आहे आणि पहिली चपाती गाईला खाऊ घालायची आहे आणि त्या चपातीत तुम्हाला थोडासा गुळाचा खडा ठेवून तुम्हाला तो घास गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमच्या पाठीमागच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत, जी कोणती संकटे आहेत, पितृदोष आहे, त्याचबरोबर वास्तुदोष आहे, तो नष्ट होणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे.
बघा, गुढीपाडवा ही नवीन वर्षाची सुरुवात होत राहते आणि या दिवशी जर आपण गाईला एक घास खाऊ घातला तर तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत आणि नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला काहीतरी चांगल्या कामानेच करायची असते. मग तुम्ही जर एक घास गाईला खाऊ घातला तर तुमच्या पाठीमागची जी काही साडेसाती आहे, अडचणी आहे त्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या हा उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.